केंद्र आणि राज्य सरकारच्या वीज उद्योगातील खासगीकरणाच्या धोरणाच्या विरोधामध्ये देशभरात एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारण्यात आला होता. त्यामध्ये नाशिक औष्णिक विद्युत केंद्र एकलहरे या ठिकाणचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. राज्यातील जवळपास 86,000 वीज कामगार, अभियंते, अधिकारी, त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी यांनी या संपात सहभाग घेतला. उत्तर प्रदेशसह संपूर्ण देशातील वीज कामगारांनीही या आंदोलनामध्ये आपला पाठिंबा दिलाय. महाराष्ट्रात समांतर वीज परवाना देण्याचा प्रस्ताव, त्याचबरोबर जलविद्युत केंद्राचे खाजगीकरण यावर विरोध दर्शवण्यासाठी एक दिवसीय संप पुकारण्यात आला होता. एकलहरे या ठिकाणी शक्तिमान गेट क्रांती मैदानावर संपाच्या अनुषंगानं कृती समितीच्या सर्व संघटनांतर्फे केंद्र आणि राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनामध्ये ऑल इंडिया पॉवर इंजिनियर्स फेडरेशनचे केंद्रीय नेते सूर्यकांत पवार, ललित आल्हाट, स्वागत गावंड, ज्ञानेश्वर डोंगरे, इम्तियाज मोमीन, स्वप्नील जमले यांच्यासह अनेक संघटनांचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. या संपामध्ये सहभागी सर्व संघटनांनी भविष्यातही अशीच एकजूट दाखवण्याचं आवाहन केलं असून संपासंदर्भात वर्कर्स फेडरेशनचे SR Khatib, Umakant Porje, Narayan Devkate, Chhagan Thote, Pradeep More, ND Khairnar, Yogesh Kapadnis, Bhavana Gangurde, Satish Sonar, Prakash Pawar, Salim Sayyad, Sharad Ghuge, Ratan Kawale आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं सभासद उपस्थित होते.
नमस्कार, मी शशिकांत पवार, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय संघटनेचा मी इथला शाखा अध्यक्ष आहे. या ठिकाणी समांतर वीज धोरण आणि मागासवर्गीयांचं आरक्षण यासंबंधी आम्ही या ठिकाणी लढा देतोय. प्रमोशनाचं आरक्षण ज्या ठिकाणी BJPवर आलेले राज्य आहेत अशा ठिकाणी हे आरक्षण अद्याप लागू नाही झालेलं. इतर राज्यामध्ये ते लागू आहे, तसं ते महाराष्ट्रामध्ये पण लागू व्हावं आणि मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना, सर्व कर्मचाऱ्यांना जे जे शासनाच्या अधीन काम करतात अशा सर्वांना या ठिकाणी ते आरक्षण लागू व्हावं ह्यासाठी आम्ही हा लढा देतोय. आणि ह्या लढा इतका भविष्यात तीव्र प्रमाणात होईल आणि आमच्या ज्या संघटना प्रमुख आहेत त्या आम्ही सर्व मिळून खांद्याला खांदा लावून आम्ही लढू. या ठिकाणी आमचे केंद्रीय नेते खतीब साहेब, सूर्यकांत पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही जोरदार आंदोलन करू.
मी सूर्यकांत पवार, अखिल भारतीय विद्युत अभियंता महासंघाचा मी पदाधिकारी आहे. आजचा हा संप जो आहे तर राष्ट्रव्यापी संप आहे. या संपाचा मुख्य उद्देश हाच आहे की देशामध्ये जे खाजगीकरण चालू आहे, जे काही म्हणजे खाजगी उद्योगाला हे गोष्टीची पूर्णपणे विल्हेवाट लावून त्या लोकांना दिलं चाललेलं आहे, त्याच्या विरोधात आम्ही लढतोय. हा लढा फक्त आमचाच नाही आहे, आमच्या अस्तित्वाचा नाही आहे, हा समाजातल्या प्रत्येक घटकाचा लढा आहे. या खाजगीकरणामुळे समाजातला प्रत्येक घटक हा पूर्णपणे त्याच्यामध्ये होरपळून निघणार आहे. मग तो शेतकरी असो, सर्वसामान्य वीज ग्राहक असो, उद्योजक असो किंवा मोठमोठे औद्योगिक ग्राहक असो सुद्धा, कारण की हा उद्योग शासनमान्य कंपन्यांनी उभा केलेला, शासनाच्या ह्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पैशातून उभा राहिलेला उद्योग आहे. या उद्योगाचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं होतं महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, त्या संपूर्ण उद्योगाचं खाजगीकरण इझिली कॉर्पोरेट हाऊसेसला दिलं चाललेलं आहे. त्याच्या विरोधात लढतोय. जेव्हा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस हेच गोष्ट सांगितली जाईल की हा लढा लढत असताना जी लोक कार्यरत होती, ज्यांना त्याच्या बाबतीत अभ्यास होता, ज्यांना ह्या गोष्टी कळत होत्या, जनतेला या गोष्टीपासून मुक्त करण्यासाठी, खाजगीकरणाच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी आज आम्ही लढत आहोत. भारतातले 24 कोटी, मग तो वीज उद्योग असेल, LIC असेल, विमा क्षेत्र असेल, पोस्ट ऑफिस असेल, रेल्वे असेल, ही सर्व लोकं उतरलेली आहेत. केंद्र शासनानं हे जे धोरण अवलंबलेलं आहे हे पूर्णपणे घातक आहे. या जनतेचे, या राष्ट्राचे प्रत्येक घटकाचे प्रश्न वेगळे आहेत. त्यात खाजगीकरणामुळे आमचे जे मागासवर्गीय बांधव आहेत या लोकांच्या आरक्षणावर गदा येते, त्यांचा सामाजिक स्तर, त्यांचा उन्नती होण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या गोष्टी पूर्णपणे विचारित केल्या होत्या की ह्या घटकाला न्याय द्यायचा असेल तर हे सरकारी उद्योग, शासनाच्या पैशानं, जनतेच्या टॅक्समधून उभे राहिलेले उद्योग या ठिकाणी यांना समान संधी दिली पाहिजे. या समान संधीने जो संविधानामध्ये या लोकांना आरक्षणाचा आमच्या बांधवांना जो काही आहे ते पूर्णपणे खारिज केले गेलेले आहे, या लोकांना वंचित केले गेलेले आहे. या क्षेत्रातले तज्ज्ञ अभियंते, कर्मचारी, तंत्रज्ञ या कामगारांना सुद्धा यांचा अनुभव बाजूला सोडून कॉर्पोरेट सेक्टर्समध्ये कमीत कमी लोकांना रोजगार देऊन जास्तीत जास्त नफा कमवायचा आणि तो नफा कमवून हे कॉर्पोरेट सेक्टर मोठे होऊ लागलेले आहेत. त्याला आम्ही विरोध करतोय, रस्त्यावर येऊन उभं करतोय. संसदेत अधिवेशन चालू आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेत अधिवेशन चालू आहे. आमचं राज्यकर्त्यांना एकच सांगणे की आम्ही हा लढा जीवाच्या आकांताने लढतोय, आज रस्त्यावर लढतोय, परंतु हा लढा फक्त आमच्यासाठी नाहीये, ह्या भारतातल्या सर्व जनतांसाठी आहे. जनतेने जागरूक व्हावं. आम्ही लोकप्रतिनिधींना हात जोडून विनंती करतो की नागरिकांनी, लोकप्रतिनिधींनी, प्रसार माध्यमांनी या सर्व गोष्टींना आम्हाला सहकार्य करावं आणि ह्या लढ्यामध्ये एकजूट आणि एक संघ लढून महाराष्ट्राला या मुक्त खाजगीकरणापासून मुक्त करावं एवढी मी विनंती करतो.
माझं नाव SR Khatib. Me Maharashtra state electricity workers फेडरेशनचा केंद्रीय उपाध्यक्ष आहे. आज 9 जुलैचा जो संप आहे, खरं तर हा देशव्यापी संप देशाच्या कामगार विरोधी नीती धोरण, उत्तर प्रदेशातील वीज कर्मचारी, अधिकारी, अभियंते गेली 230-33 दिवस ते आंदोलन करत आहेत, त्यांना पाठिंबा म्हणून हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा म्हणजे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मागच्या वर्षी 4 जूनला विधानसभेमध्ये सांगितलं होतं की विजेचा समांतर परवाना आम्ही देणार नाही आणि महावितरण कंपनीला 50,000 कोटीचं पॅकेज देऊ आणि याच्यातून बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. मात्र त्यांची आज परिस्थिती अशी आहे की त्यांनी दिलेल्या संपूर्ण आश्वासनाला त्यांनी हरताळ फासलेला आहे. आणि म्हणून आमच्या केंद्रीय नेतृत्वाने घेतलेल्या निर्णयासवर जवळपास 6 प्रमुख संघटना आम्ही आजच्या या संपामध्ये सहभागी आहोत. वेळ पडली तर कदाचित जसा जसा निर्णय होईल त्या खाजगीकरणाच्या धोरणाविरुद्ध आम्ही लढणार आहोत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.